नमस्कार, आज आपण छोट्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं हे समजावून सांगणार आहे. कप साईज जर मोठी असेल, छोटी असेल, काय बदल केले गेले पाहिजे हे पण समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ करत असताना, सांगत असताना छोटे छोटे जे कटिंगमधले बारकावे आहेत ते समजावून सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी मी आता हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपण मागचा भाग, पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढणार आहोत. 28 छातीच्या मापाचं आता इथे आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग शिकूया आणि त्यातले बारकावे देखील तुम्हाला समजावून सांगते. टक्सचं शिवण कसं करायचं, कपड्यावर कमी जास्त कुठे करायचं पॅटर्न हे देखील इथे सांगणार आहे. आता सुरुवातीला आपल्याला ज्यावेळेस कटोरी ब्लाऊजचं पॅटर्न करायचं, इकडच्या बाजूला 1.5 इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे आणि मग आपल्याला ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल हे अंतर सोडलं का, तर हे जे सोडलेलं अंतर आहे ते आपल्याला कटोरीच्या आकारासाठी आहे, फक्त कटोरीसाठी, मागच्या भागासाठी नाही. त्यामुळे मागच्या भागातून हे जे वाढवलेलं अंतर आहे ते आपण काढून टाकणार आहोत. हे झालं 1.5 इंच अंतर सोडून. त्यानंतर हे जे आपण पट्टीने आखून घेतलेलं आहे, इथे आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. आता तुमचं जे माप आहे त्यानुसार तुम्हाला मापांमध्ये बदल करायचा आहे. आता 28 छातीचा आहे, तुमच्या ब्लाऊजची उंची 12 आहे, 1 इंच ॲड करा 13 इंच. माझी इथे 13 इंच आहे, 1 इंच ॲड करते 14 इंच. हे 14 इंचावर इथे मी मार्किंग केलं. सगळी मापं आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे शोल्डरचं माप घ्यायचं आहे. शोल्डर आपण घेणार आहोत 4.5 इंच. जसं जसं माप वाढत जातं तशी तशी ही शोल्डर मुंड्याची माप यांच्यामध्ये बदल होत जातो. त्यानंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे 5 इंचाचा. हे 5 इंचावर मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. कटिंगची ही अगदी सोपी पद्धत आहे, म्हणजे कुठेही कॅल्क्युलेशन नाही, किचकटपणा पॅटर्नमध्ये कुठेही नाहीये. त्यानंतर आपल्याला इथे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 28 छातीचा आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग येणार 7 इंच, त्यामध्ये 2 इंच ॲड केलं, हे 2 इंचावर मार्किंग केलं, हे आंतरपट्टीने जोडून घेतलं आणि सरळ खाली पट्टीने हे आखून घेतलं. कमर घेराचं अंतर घेण्याची काही गरज नाहीये आणि जर घ्यायचं असेल तर कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन हे असं अंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण इथे मुंढ्यांचे आकार देऊन घेऊया. आता मागचा भाग पुढचा भाग आपण इथे सोबत काढतोय, त्यामुळे आपल्याला इथे मागचा मुंड्याचा आकार आणि पुढच्या मुंड्याचा आकार दोन्हीही आकार आपल्याला इथे द्यायचे आहे. इथे 1.5 इंचावर मार्किंग करते. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. आकार देताना हे पॉइंट मॅच करत शोल्डरला आपल्याला हात टच करायचा आहे.
हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. ह्या मार्किंग पासून शोल्डर पर्यंतचे जे अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून 1.25 इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हे अशा पद्धतीने दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन झाले. त्यानंतर आपल्याला इथे गळा खोलीचं अंतर घ्यायचं आहे. आता गळा खोली जर बांधा जास्त रुंद असेल, कमी असेल, खूपच बारीक ताई असेल तर 1.75 इंचच तुम्ही इथे गळा खोलीचं अंतर घ्या किंवा 2 इंच घ्या. अंतरामध्ये हा छोटासा बदल करा. ही शोल्डरची पट्टी मोठी हवी असेल तर शोल्डर हे गळा खोलीचं अंतर 1.75 इंचच घ्या, म्हणजे तुमची ही तयार पट्टी मोठी होईल. गळ्याची उंची आहे 5.5 इंच, अर्धा इंच ॲड केलं 6 इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. ब्लाऊज शिवताना गळ्याला फिनिशिंगचा गोलाकार द्यायला मात्र विसरू नका. आता खालच्या बाजूला योगपट्टीसाठी 2 इंचावर मार्किंग केलं, काच बटन पट्टीच्या बाजूला, फिटिंगच्या बाजूला पण केलं 2 इंचावर मार्किंग. यामध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला सेपरेट पेपरवर काढावी लागते. 4 इंच आणि 3 इंचाची योगपट्टी आपल्याला काढावी लागते. त्यानंतर आपल्याला ह्या पॉइंट पासून वरती 2 इंचावर मार्किंग करायचं आणि हे जे मार्किंग आहे गळ्यापासून इकडे तिरकस जोडून घ्यायचं. आता हे जे मार्किंग केलेला पॉइंट आहे इथून योगपट्टीच्या रेषेवर आपल्याला कटोरी राऊंड घ्यायचा आहे. आता कटोरी राऊंड आपल्याला 28 छातीसाठी घ्यायचा आहे 6.75 इंच. अशा पद्धतीने तिरकस स्टेप ठेवून इथे 6.75 इंचाचं मार्किंग केलं, हे अंतर पट्टीने जोडून घेतलं. आता हे जे कटोरी राऊंडचं अंतर घेतलेलं आहे त्याचं आपण मध्य करूया आणि मध्यापासून खाली 2 इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे हे कटोरीसाठी. दोन्ही बाजूला हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं. आता हा कटोरीचा गोलाकार देण्यासाठी मुंढ्यातून 1.5 इंचावर आतल्या बाजूला मार्किंग करायचं. हे 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि कटोरीचा गोलाकार दिला. कटोरीचा गोलाकार देत असताना असं इकडनं नाही द्यायचा, हात आपला साईड पीस कडनं वळायला पाहिजे. ह्या भागाला साईड पीस म्हणतात. ह्या साईड पीस कडनं आपला हात असा गोलाकार जात ह्या पॉइंटला मॅच करत आपला हात गळ्याला इथे जोडला गेला पाहिजे. हे बघा, गोलाकार सुंदर असा हा कटोरा तयार होतो. आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या कटोऱ्याचं टक्सचं शिवण करणार, आडवा टक्स आपल्याला 1.5 इंच शिवायचा आहे आणि उभ्या टक्सचं शिवण आपल्याला 2.75 इंच करायचं आहे. सेम अशाच पद्धतीने टक्सचं शिवण करा, म्हणजे हा कटोऱ्याला टोक येणार नाही, परफेक्ट आणि प्रॉपर बसेल तो. आता याचं कटिंग कसं करायचं आणि कपड्यावर कटोरी ठेवायची कशी हे देखील समजावून सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बारकावे व्यवस्थित समजणार आहे.
नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला हवं असेल की आपल्याला हा व्हिडिओ हवा आहे तर कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. कशा पद्धतीचा, कुठल्या मापाचा हवा आहे तसा व्हिडिओ आपण पुढचा बनवूया. आता हा झाला पुढचा भाग तयार आणि हा खालचा झाला मागचा भाग तयार. पण हे जे 1.5 इंच अंतर आपण कटोरीसाठी वाढवलेलं होतं हे मागच्या भागातून आपल्याला काढून टाकायचं आहे. मागच्या भागात आपल्याला त्याची काही गरज नाही. मग आपण टेपने पुन्हा इकडे 1.5 इंच अंतर मोजून घेऊया, पट्टीने मार्किंग करून घेऊया आणि गळ्याचा आकार करून घेऊया. हे आखून घेते. पॅटर्न काढण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. शाळा न शिकलेल्या ताई सुद्धा ह्या पॅटर्नवर ब्लाऊज परफेक्ट कटिंग करून आणि सुंदर असं शिवू शकतात. आणि हे जर अंतर तुमचं कापायचं राहिलं तर तुमचा ब्लाऊज बिघडेल, त्यामुळे हे अंतर काढायला विसरू नका. आता हे काढलेलं अंतर आपल्याला फेकून द्यायचं आहे, त्याचा काही उपयोग नाही. मग इथे आपल्याला गळा खोलीचं अंतर घ्यायचं, गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं. 9 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच ॲड केलं, 9.5 इंच हा चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा. तुम्ही तुमच्या, मी सगळ्या पॅटर्नमध्ये गोल गळे जवळपास दाखवलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही प्रकारचा गळा इथे तयार करू शकता. मेन काय असतं ब्लाऊजमध्ये, मुंढ्याचे आकार, कटोरीचे आकार, गळ्याचा खोलगटपणा, शोल्डर, मुंढा, गळा खोली आणि कटोरा हे परफेक्ट मापाचं तुमचे मेजरमेंट प्रॉपर टाकलं गेलं ना तुमचं ब्लाऊज कुठे बिघडत नाही. त्यामुळे गळा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही त्याच्यामध्ये बदल करू शकता. त्यानंतर आपल्याला हा आडवा टक्स घ्यायचा आहे इकडे 3 इंचावर आणि उभ्या टक्सचं शिवण आपल्याला गळ्यापेक्षा 0.25 इंचाने कमी करायचं आहे. मग 4.25 इंचाचा आपण हा टक्स शिवूया आणि ह्या टक्सचं शिवण पूर्ण शिवण 1 इंच करायचं, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता ह्या गळ्याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करून कटोरा कपड्यावर कशा पद्धतीने ठेवायचा ते समजावून सांगू. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. पहिले सर्वात प्रथम मुंढ्याचा आकार कापायला विसरू नका, हा कापायचा राहिला तर तुमचं ब्लाऊज बिघडेल. त्यानंतर गळ्याचा आकार, त्यानंतर आपण हे कटोरा कटिंग करून घेऊया. पेपर पॅटर्न परफेक्ट तर ब्लाऊज परफेक्ट. छोटे छोटे बारकावे व्यवस्थित समजले ना तर आपला ब्लाऊज परफेक्ट येतं आणि त्याच छोट्या छोट्या चुका होतात मग आपलं ब्लाऊज बिघडतं.
हे बघा, कटोरा अगदी गोलाकार आणि सुंदर असा तयार झालेला आहे. आता याला योगपट्टी लावत असताना 4 इंच आणि 3 इंचाचं योगपट्टीचं कटिंग करायचं आहे. कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच, इकडची बाजू 4 इंच, इकडची बाजू 3 इंच, सेम अशा पद्धतीने हे योगपट्टीचं कटिंग करायचं आहे. आणि हे अशा पद्धतीने आपलं हे पॅटर्न तयार झालं. आता ज्यावेळेस तुम्हाला कपड्यावर हे पॅटर्न ठेवायचं आहे, उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचं आहे, कपड्याचं टेक्स्चर बघा, डिझायनर पीस असेल तर त्याचं डिझाईन ॲडजस्ट करा आणि त्यानुसार उभ्यात किंवा आडव्यात हे पॅटर्न ठेवा. फक्त कटोऱ्याचं कटिंग करत असताना कटोरा उभा पण ठेवायचा नाहीये आणि कटोरा असा आडवा पण ठेवायचा नाहीये. बऱ्याच ताईंच्या कटिंगमध्ये हीच चूक होते, त्या कटोरा एकतर असा कटिंग करतात किंवा असा कटिंग करतात. असा न कटिंग करता तिरकसमध्ये कटोरा आपल्याला ठेवायचा आहे, असं तिरपा कटोरा ठेवायचा आहे. म्हणजे आपण गळ्याच्या पायपिंगच्या पट्ट्या जशा क्रॉसमध्ये काढतो सेम तशा कपड्यामध्ये ठेवायचा आहे. तर तो का ठेवायचा, म्हणजे ताणणाऱ्या कपड्यामध्ये हा भाग जो आहे तो ताणला जातो, ताणल्यामुळे कटोरा छातीमध्ये परफेक्ट बसतो. त्यामुळे कटोऱ्याचं कटिंग करताना कधी पण क्रॉस कपड्यामध्ये करा, म्हणजे तो कटोरा आपल्या अंगावर ताणला जातो आणि अंगामध्ये ते ब्लाऊज आपलं परफेक्ट बसतं. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही अजून अडचण असेल तर कमेंट करा, तुम्हाला त्यानुसार त्याचं उत्तर दिलं जाईल आणि पुढचा व्हिडिओ आपण अजून नवीन वेगळं काहीतरी शिकूया. धन्यवाद.